तर मित्रांनो, आमच्या लग्नाला आज सोळा वर्ष पूर्ण झाली आहेत, हो ना. आणि या सोळा वर्षामध्ये माझ्या बायकोने माझ्याकडे कधीच काही मागितलं नाही, परंतु यावर्षी मात्र तिने एक इच्छा व्यक्त केली होती की स्वामींच्या दर्शनाला जायची. म्हणूनच मी तिला आज इथे पार्ल्याला, विले पार्ल्याला स्वामी समर्थांचं मठ आहे, मंदिर आहे, त्या मठामध्ये त्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. तर बघू शकता या साईडला मठ आहे इकडे, खूप छान आहे. आणि या मठाला मित्रांनो पूर्ण आंब्यांची आंब्यांचा आरस केलेला आहे, हापूस आंब्याचा हापूस आंब्याचा पूर्ण तोरण असं बनवलं आहे. ते सगळं तुम्हाला दाखवतो. मंदिरामध्ये जाऊन स्वामींचा दर्शन दर्शन पण घेतोय. तर हा गेट आहे श्री स्वामी समर्थ आणि आंब्यांचा आज तोरण बघा, हापूस आंब्यांचं तोरण बनवलं आहे मंदिराला. मित्रांनो लाईन बघा थोडी मोठी आहे, पुढपर्यंत एकदम लाईन आहे. चला मित्रांनो, आपण आलो आहोत त्या गेट जवळ, स्वामींचं मंदिराचा प्रवेशद्वार.
संपूर्ण आंब्याचं हे तोरण बनवलं ना, आतमध्ये पण पूर्ण आंब्याचंच बनवलंय बघ. पूर्ण मंदिराला आंब्याचा आरस केलाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.